पोहोचतच असेल. तर अतिशय महत्त्वाची चर्चा आज होणार आहे आपली. तर आवाज पोहोचतोय माझा तुमच्यापर्यंत? यस, आवाज येतोय का? तर नसेल येत तर तसं तुम्ही सांगा. ओके, तर यस, सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, बोर्डाची परीक्षा इयत्ता दहावीची यावर्षी लवकर होणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने आपली ही चर्चा जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी बोर्डाने घेतलेले आहेत. तर त्या संदर्भातली एक बातमीसुद्धा मागे आपण बघितली होती, तर त्या बातमीवरती सुद्धा आपण चर्चा करूयात आणि बाकी इतर मुद्द्यांवरती सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. ठीक आहे, तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर नेमकी काय महत्त्वाची भूमिका आता बोर्डाने घेतलेली आहे तर त्यावरती आपण चर्चा करूया. त्या संदर्भातली एक बातमी सुद्धा आपण वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये बघितली होती. तर ही समोर तुम्हाला एक बातमी सुद्धा दिसेल. तर ही बातमी जी आहे तर या बातमीमध्ये काय आहे की बोर्डाच्या परीक्षेचे होणार CCTV recording. तर ही नेमकी बातमी काय आहे, हा निर्णय का घेतला? कारण कसं आहे की इथं जर आपण बघितलं या बातमीमध्ये इथं काय सांगण्यात आलेलं आहे तर ते पण आपण या ठिकाणी बघूयात. बघा, तर एक मिनिट, आपण लगेच त्यावरती आपण जरा थोडंसं डिस्कशन करूयात. तर बघा, अनेक निर्णय महत्त्वाचे सरकारकडून घेण्यात आलेले आहेत, बोर्डाकडून घेण्यात आलेले आहेत. इथं जर आपण बघितलं तर बघा, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने नुकताच एक निर्णय घेतला. कारण आता जर आपण बघितलं की ज्या काही घटना आज आजूबाजूला घडताना आपल्याला दिसत आहेत की म्हणजे बऱ्याचशा खूप वाईट घटना समाज माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या बघितल्या असतील, तर त्या घटना घडत असल्यामुळं CCTV कॅमेरे जे आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये आता कंपल्सरी करण्यात आलेले आहे. शालेय शिक्षण विभागाने सांगितलंय की अशा प्रकारचे आता तुम्हाला CCTV कॅमेरे ही यंत्रणा जी आहे ती प्रत्येक शाळेमध्ये राबवावी लागणार आहे किंवा सुरू करावी लागणार आहे, नसतील तिथे. मग त्या धर्तीवरती बोर्डानं सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की CCTV कॅमेरे म्हणजे बोर्डाच्या परीक्षेचे CCTV कॅमेरे CCTV recording होणार आहे. आणि सांगितलेलं आहे बोर्डाने असं की प्रत्येक केंद्रानं म्हणजे ज्या ठिकाणी बोर्डाची परीक्षा होणार आहे, ज्या केंद्रात बोर्डाची परीक्षा होणार आहे त्या प्रत्येक केंद्रामध्ये CCTV कॅमेरे कंपल्सरी आहेत. जर CCTV कॅमेरे एखाद्या केंद्रामध्ये नसतील तर त्याचं ती जी काही रद्द करण्यात आलेला येणार आहे त्या केंद्राला. इथं दिलेलं आहे की CCTV camera बघा, आता प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV camera असावाच अशी ठाम भूमिका घेतली आहे. दिवाळीनंतर बोर्डाच्या पथकाकडून राज्यातील सर्व केंद्रांची तपासणी होणार असून CCTV नसलेल्या केंद्राची मान्यता रद्द होणार. म्हणजे जर CCTV camera नसतील, ही यंत्रणा जर शाळेमध्ये नसतील तर तुमची जी केंद्राची तुमच्या मान्यता जी आहे ती रद्द करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची भूमिका जी आहे ती सरकारने घेतलेली आहे. त्यामुळं यावर्षी बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुमच्या सर्वांचं CCTV recording होणार आहे. त्यामुळं कॉपीमुक्त बोर्डाची परीक्षा, त्या अनुषंगाने हे एक पाऊल उचलताना आपल्याला दिसलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला माहितीच आहे की यावर्षीची बोर्डाची परीक्षा ही लवकर होणार आहे. दरवर्षी जर आपण बघितलं तर इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा 1 मार्च पासून सुरू होते. यावर्षीची दहावीची बोर्डाची परीक्षा जी आहे ती 21 फेब्रुवारीपासून म्हणजे तब्बल 10 दिवस अगोदर सुरू होणार आहे आणि बारावीची सुद्धा परीक्षा लवकर सुरू होणार आहे. मग त्या अनुषंगाने तुमची जी काही तोंडी परीक्षा असेल किंवा प्रात्यक्षिक असेल ते जानेवारीपासूनच यावर्षी सुरू होईल. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होतं, यावर्षी सगळ्या प्रात्यक्षिक परीक्षा जानेवारीतच संपतील. त्यामुळं तुमची जी काही सहामाहीची परीक्षा आहे आणि शाळेची जी पूर्व परीक्षा आहे या सगळ्या परीक्षा आता येत्या काळामध्ये लवकर होणार आहे. त्यामुळे दिवाळीनंतर किंवा आता गणपतीनंतर किंवा ही जी पहिली तुमची घटक चाचणी आहे ना, त्यानंतर तुमचा अभ्यासक्रम कंप्लीट करायला वेग कंप्लीट करायला खूप म्हणजे कंप्लीट करण्याच्या अनुषंगाने शाळेमध्ये थोडा वेग पकडला जाईल, फास्ट शिकवलं जाईल आणि वेळ आपल्याकडे 10 दिवस म्हणजे खूप दिवस झाले, 10 दिवस म्हणजे खूप दिवस आपल्याकडे आता कमी आहेत या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेला. त्या अनुषंगाने आता आपल्याला सर्वांना अभ्यास करावा लागणार आहे. ओके, तर ही महत्त्वाची अपडेट होती. तर ही व्हिडिओ कशी वाटली, ही अपडेट कशी वाटली, त्या अनुषंगाने तुमचं मत काय आहे, तुमचं मत तुम्ही प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा. ठीक आहे, आता बघा पुढे आणखी कोणाचं काय बाबा, येस कोणाचे काय प्रश्न असतील बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तर ते प्रश्न तुम्ही विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. परंतु आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मी सांगतो, तुमच्यापैकी जे विद्यार्थी दहावीला आहेत त्यांच्यासाठी गणिताच्या तयारीसाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे आपल्या ॲपवरती. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जा, Creative Math Marathi app जो आहे तो जर डाउनलोड नसेल केला तर तो ॲप डाउनलोड करा. त्या ॲपवरती आपण आता दहावीच्या गणित विषयाच्या अनुषंगाने मराठी मीडियमच्या मुलांसाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे, फक्त 499 रुपयाला आहे. तो कोर्स तुम्ही परचेस करा. त्यावरती खूप इम्पॉर्टंट म्हणजे बोर्ड परीक्षेला आतापर्यंत जे काही प्रश्न आलेले आहेत त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. ठीक आहे, यस. आणखी दुसरी गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ज्या काही महत्त्वाच्या बातम्या येतात आणि त्या ज्या काही महत्त्वाचे अपडेट असतात बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचे व्हिडिओ असतात त्याच्या लिंक आणि त्या अपडेट मी आपल्या त्या ग्रुपवरती शेअर करत असतो. ठीक आहे, यस. आता या ठिकाणी बरेच मुलं आहेत, काही मुलं 11वीला आहेत. ओके, त्यांच्यासाठी तर ही बातमी नाहीये. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. या ठिकाणी थोडीशी उचकी लागते, पेपरवर व्हिडिओ बनवा, विंटर एडिट याचा प्रश्न. ओके, आपण बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने त्या पेपरवरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवू, काय काळजी नका घेऊ. ओके, स्पेशल लाईव्ह घ्या असा प्रश्न आहे संजयचा. ओके संजय, येत्या काळामध्ये आपण स्पेशल लाईव्ह लेक्चर्स घेण्याचा एक प्रयत्न करूया. ठीक आहे, अजून काय? ओके, ठीक आहे, येस.
गणिताचे लेक्चर्स पण येत्या काळामध्ये होतील, कारण गणिताच्या बऱ्याचशा व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत आणि येत्या काळात लवकरच आपण आणखी व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि इंग्लिशमधून सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ओके, येस, ठीक आहे. अजून काय आहे का काही प्रश्न? ठीक आहे, चला. ओके, उद्या पेपर आहे तर उद्याचे काही माहिती. ओके, बघा उद्याच्या पेपर आता तुमच्या शाळेमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या शाळेमध्ये होणाऱ्या पेपरच्या अनुषंगाने मला काय जास्त माहिती देता येणार नाही. ठीक आहे, येस मित्रांनो, बाय सर्वांना. सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ बघितले त्याबद्दल धन्यवाद. जाता जाता प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.